ते माजी खासदार उन्मेष पाटील यांनी जिल्हा बँकेच्या संदर्भात जनतेची, जिल्हा बँकेच्या सभासदांची, शेतकऱ्यांची, विकास सोसायटीच्या सभासदांची दिशाभूल केलेली आहे. खोटी माहिती त्यांनी जनतेसमोर मांडलेली आहे. काहीतरी बोललं पाहिजे म्हणून त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या सगळ्या बोलण्यावरून व त्यांनी घेतलेल्या मुद्द्यांवरून पाच वर्ष आमदार राहिलेला माणूस आणि पाच वर्ष लोकसभेमध्ये खासदार झालेला माणूस हा किती अज्ञानी आहे जिल्हा बँकेसंदर्भात व विकास सोसायटीच्या संदर्भात, हे त्यांचं अज्ञान त्यांनी त्या दिवशी त्या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. त्यांना हे माहिती नाही की जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्याच जिल्हा बँक ह्या रिझर्व्ह बँक, नाबार्ड व राज्य शासन, केंद्र शासन यांनी घालून दिलेल्या निर्बंधानुसार चालत असतात. संचालक मंडळाने कोणताही निर्णय घेतला म्हणजे तो विषय बरोबर आहे असा जिल्हा बँकेच्या बाबतीत होत नसतं. जिल्हा बँकेला आर बी आयने विविध कार्यकारी सोसायट्यांना कर्जरूपाने पैसा द्यायचा आणि विविध कार्यकारी सोसायटींनी तो कर्जरूपाने घेतलेला पैसा शेतकऱ्यांना पीक कर्ज म्हणून वाटायचा. म्हणजेच जिल्हा बँकेने ज्या जिल्ह्यातील कष्टकरी शेतकऱ्यांनी, सभासदांनी आपल्या कष्टातून मिळवलेल्या शेती उत्पाद उत्पादनातून त्यांनी जिल्हा बँकेत ठेवलेल्या कष्टाच्या ठेवींवर शेतकऱ्यांना कर्ज द्यावं हे लायसन हा व्यवसाय करण्यासाठी आर बी आयने जिल्हा बँकेला दिलं असतं. हे काही जिल्हा बँक स्वतःहून हे काही करत नसतं आणि हा व्यवसाय जिल्हा बँक करत असते. शेतीपूरक व्यवसाय जिल्हा बँक करत असते. गटसचिव व संचालक, गटसचिव, विविध कार्यकारी सोसायटी आणि जिल्हा बँक अशा या साखळीने हा कर्ज पुरवठा विविध कार्यकारी सोसायटींना दिला जातो. गटसचिव हा बँकेचा कर्मचारी नसतो. गटसचिव हा विविध कार्यकारी संस्थेचा कर्मचारी असतो. जिल्हा बँक ही गटसचिवांचे किंवा जिल्हा बँकेच्या संचालकांचे लाड पुरवणारी संस्था नसते. ही शेतकऱ्यांच्या जीवन उंचावणाऱ्यासाठी ही जिल्हा बँकेला नाबार्ड, रिझर्व्ह बँक आणि शासन यांनी जिल्हा बँकेला परवानग्या दिलेल्या आहेत. जिल्हा बँकेने दिलेल्या कर्जातून विविध कार्यकारी सोसायटीला जे व्याज विविध कार्यकारी सोसायटी शेतकऱ्याकडून घेतं, त्या व्याजाच्या दोन टक्के मार्जिनमधून त्या विकास संस्थेच्या गटसचिवाचा पगार एक जिल्हा केडर नावाची वेगळी संस्था असते, त्या संस्थेमध्ये जाय वर्गणी जमा होते आणि त्या जाय वर्गणीतून ती जिल्हा केडर ही संस्था त्या सचिवाचा पगार करत असते. आणि उन्मेष पाटलांनी विनाकारण कोणतीही माहिती न घेता हे जिल्हा बँकेवर आरोप केलेले आहेत. हे दांदात खोटे आहेत, दिशाभूल करणारे, त्यांचं अज्ञान त्या ठिकाणी दिसून येतं. विनाकारण लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने काहीतरी बोलावं म्हणून त्यांनी जिल्हा बँकेला या राजकारणात ओढण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जळगाव जिल्ह्याचा राजकीय इतिहास बघता जिल्हा बँकेत आजपर्यंत कोणीही राजकारण केलेलं नाही. ही जळगाव जिल्हा बँकेची किंवा जिल्ह्यातील राजकारणाची पद्धत आहे. या जिल्हा बँकेमध्ये जे संचालक निवडून आलेले आहेत ते सर्व सर्वपक्षीय संचालक आहेत आणि संचालक मंडळ देखील जिल्हा बँकेचा कोणताही हिताचा निर्णय घेत असताना तो सर्वानुमते मंजूर केला जातो आणि हा निर्णय देखील जिल्हा बँकेने थेट फायनान्स करावं. ज्या विविध कार्यकारी संस्था पन्नास लाखाच्या वर अनिष्ट तफावतीमध्ये आहेत त्या संस्थांना जिल्हा बँकेने विकास सोसायटीमार्फत कर्ज पुरवठा न करता जिल्हा बँकेने थेट कर्ज पुरवठा करावा हा ठराव मागील संचालक मंडळामध्ये मंजूर झालेला आहे. योगायोग असा की मार्चमध्ये मागील वर्षी दिलेलं कर्ज सभासद एकतीस मार्चला भरतात आणि एप्रिलमध्ये हे कर्ज वाटप सुरू होतं. हा योगायोग आल्या कारणाने विनाकारण जिल्हा बँकेवर उन्मेष पाटलांनी हे आरोप केलेले आहे असं माझं हे म्हणणं आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून मी गटसचिवांच्या माध्यमातून गटसचिवांचे विविध कार्यकारी सोसायटींचे अनेक प्रश्न मार्गी लावण्याचा मी प्रयत्न जिल्हा बँकेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्यावेळी देखील गटसचिवांना विश्वासात घेऊन त्यांनी ज्या सभासदांनी एकतीस मार्चला कर्ज भरलेलं आहे त्या सभासदांना कर्ज वाटप करावं, सभासदांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये अशा सूचना आम्ही त्यांना दिलेल्या होत्या. परंतु गटसचिवांनी बँकेशी कोणत्याही प्रकारचा संपर्क न करता त्यांनी देखील संप पुकारलेला आहे. ही बाब देखील विविध कार्यकारी संस्थेच्या गटसचिवांची देखील एक चुकीची असं म्हटलं तर वावगं होणार नाही. उन्मेष पाटलांनी अनिष्ट तफावतीच्या बाबतीमध्ये देखील आपल्या बोलण्यातून त्यांनी बँकेला बँकेवर आरोप केलेले आहे. जिल्हा बँकेमध्ये एकूण जिल्ह्यामध्ये आठशे एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीच्या आसपास विविध कार्यकारी संस्था जिल्ह्यामध्ये कामकाज करतात आणि ह्या विविध कार्यकारी संस्था आपल्या सभासदांना सातबाऱ्याच्या आधारावर कर्ज पुरवठा करत असतात. ही बँके स्थापनेपासून ही पूर्वापार चाललेली जिल्हा बँकेची पद्धत आहे. एखाद्या वर्षी दुष्काळ येतो, वादळी पाऊस येतो, अवेळी पाऊस येतो, वेगवेगळी नैसर्गिक कारणं आल्या कारणाने शेतकऱ्यांनी भर घेतलेलं कर्ज शेतकरी भरू शकत नाही, शेतकरी थकबाकीदार होतो. त्याच कारणाने ती विकास संस्था देखील जिल्हा बँकेची थकबाकीदार संस्था होते. ही सिस्टीम, ही पद्धत आजची नाही. ही पद्धत जवळपास जिल्हा बँक स्थापन झाल्यापासूनची आहे. हे खासदारांना माहिती नाही, कदाचित त्यांचा त्यावेळेला बँक स्थापन झाली, माझाही जन्म नव्हता, त्यांचाही नव्हता, पण दहा वर्षात त्यांनी हे समजून घेतले नाही, हे त्याचं अज्ञान आहे. आठशे एकोणऐंशी संस्थांपैकी जवळपास दोनशे शहाऐंशी संस्था अशा आहेत की त्यांचा तोटा किंवा त्यांची अनिष्ट तफावत ही पन्नास लाख रुपयांच्या वर आहे. आणि पन्नास लाख रुपयांच्या वर ज्यावेळेला अनिष्ट तफावत संस्था जाते त्यावेळेला ते संस्था, ती विकास संस्था ही डबघाईकडे जाते, असा त्याचा आर्थिक अर्थ निघत असतो. आपल्या जिल्ह्यामध्ये दोनशे शहाऐंशी संस्था अशा अनिष्ट तफावतीमध्ये आहेत की ज्या पन्नास लाखाच्या वर अनिष्ट तफावतीत आहेत आणि उर्वरित पाचशे त्र्याण्णव संस्था या पन्नास लाखाच्या आत आणि काही संस्था जवळपास एकशे सत्तर एकोणसत्तर संस्था या शंभर टक्के वसुलीच्या आहेत. आम्ही जिल्हा बँकेच्या प्रत्येक संचालकांनी जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाच्या सभेमध्ये कधीही राजकारण न आणता ज्या संस्था पन्नास टक्क्याच्या वर अनिष्ट तफावतमध्ये आहे त्यांची एक माहिती घेतली आणि बँकेने हा थेट फायनान्सचा निर्णय यावेळी घेतलेला आहे.
उन्मेष पाटील बोलता बोलता हेही बोलून गेले की हे राजकारण करतात. त्यांना माझं सांगणं आहे की जिल्हा बँक हा राजकारणाचा अड्डा नाही. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं राजकारण होत नाही. या ठिकाणी स्वर्गीय जे एस आप्पा असतील, स्वर्गीय प्रल्हाद भाऊ असतील, सगळ्यांच्या मार्गदर्शनाने या बँकेची वाटचाल पूर्वीच्या चेअरमन यांच्या कार्यकाळात या बँकेची वाटचाल चालू आहे. विनाकारण कोणी यायचं आणि बँकेवर बोलायचं ही पद्धत काही योग्य नाही. त्याच्यामुळे उन्मेष पाटलांनी जिल्हा बँकेवर बोलणं हे काही बरोबर नाही असं मला वाटल्याने मी आज तुमच्या समोर ही बाजू मांडतोय. उन्मेष पाटील ज्या संस्थेचे सभासद आहेत, दरेगाव विविध कार्यकारी सहकारी संस्था, ही संस्था एक कोटी सत्तावीस लाख एकसष्ट हजार रुपयाच्या अनिष्ट तफावतीमध्ये आहे. ते सांगतायत की जिल्हा बँक ही विविध कार्यकारी सोसायट्यांना अडचणीत आणत आहे. त्यांनी मारफोड केली की विविध कार्यकारी संस्था म्हणजे विविध कार्य करणे कार्य करणारी संस्था असली पाहिजे. निश्चित तालुक्याच्या लेवलची संस्था ही विविध कार्य करणारी असली पाहिजे. बऱ्याच संस्था जिल्ह्यामध्ये अशा आहेत की त्या रेशन दुकानांचा व्यवसाय करतात, त्या खतांचा व्यवसाय करतात, काही वेगवेगळे व्यवसाय काही संस्था करत असतात. उन्मेष पाटील पाच वर्ष आमदार होते, पाच वर्ष खासदार होते. ते सभासद असलेली संस्था अनिष्ट तफावतीमध्ये का गेली? ती उन्मेष पाटलांनी आणली का, त्या गट सचिवाने आणली का, का त्या संचालक मंडळाने आणली? मग त्या संस्थेने का विविध संस्था विविध प्रकारचे उद्योग केले नाहीत? हे जर उन्मेष पाटलांनी समजून सांगितलं जिल्ह्यातील लोकांना तर बरं होईल. ते सांगतात इंग्रजांप्रमाणे जिल्हा बँक वागते, असंही बोलताना बोलून गेले ते. मी त्यांना त्यांनी माझ्यासमोर येऊन बसावं आताच, आणि अनिष्ट तफावत काय, अनिष्ट तफावत कशामुळे होतं हे त्यांनी माझ्यासमोर येऊन मला समजून दाखवावं. जर त्यांना समजत नसेल तर मी त्यांना व्यवस्थित समजून सांगेल की अनिष्ट तफावत म्हणजे काय असते.
Maharashtra राज्यामध्ये जळगाव जिल्हा बँक ही पहिली बँक आहे की या बँकेने जळगाव जिल्ह्यातल्या अनिष्ट तफावतीमध्ये असलेल्या संस्थांचं जवळपास एकतीस मार्च दोन हजार तेवीसला जवळपास पंच्याहत्तर कोटी रुपयाचं व्याज माफ केलेलं आहे. यावर ते बोलले नाही, याचा अर्थ त्यांना त्या बाबतीत माहितीही नाही. अनिष्ट तफावतीतून जर आम्ही जिल्हा बँकेमार्फत थेट कर्ज पुरवठा या संस्थांना केला नसता तर या संस्था भविष्य काळामध्ये अनिष्ट तफावतीतून या अवसायनात गेल्या असत्या आणि अवसायनात गेल्या असत्या त्यामुळे त्या संस्थेचं अस्तित्व नष्ट झालं असतं आणि अस्तित्व नष्ट झालं असतं तर त्या सभासद विकास सोसायटीचे हे कर्जापासून वंचित राहिले असते. कदाचित ती संस्था दुसऱ्या संस्थेमध्ये मर्ज झाली असती आणि त्या गावाचं भविष्यात नुकसान झालं असतं. हा सगळा विचार करता जिल्हा बँकेने प्रथम राज्यामध्ये कोणत्याही बँकेने हा निर्णय न घेता जिल्हा बँकेने हा निर्णय अतिशय जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाने, मी माझ्या सर्व संचालक मंडळाचे आभार मानेल की त्यांनी हा सुवर्ण निर्णय जिल्हा बँकेचा अनिष्ट तफावतीचा घेतलेला आहे. आता देखील आता एप्रिल महिना सुरू झालेला आहे. जिल्हा बँकेचं कर्ज वाटपाची सुरुवात झालेली आहे. काही गट सचिवांना हाताशी धरून त्यांनी गट सचिवांच्या बाबतीत देखील प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही गट सचिवांशी बोलतोय. काही गट सचिवांना आम्ही विश्वासात घेऊन, जे जे गट सचिव आमच्यापर्यंत येतील त्यांना विश्वासात घेऊन आम्ही की तुम्ही सभासदांचं नुकसान करू नये म्हणून आम्ही त्यांना प्रत्येक सभासदांना बँकेमार्फत, जे बँकेमार्फत घेतील ते बँकेमार्फत आणि जे अनिष्ट तफावतीच्या पन्नास लाखाच्या आत असतील त्यांना बँकेमार्फत आणि काहींना विकास संस्थामार्फत कर्ज वाटप करावं अशा सूचना आम्ही त्यांना वेळोवेळी देण्याचा प्रयत्न केलेला आहे.